सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताईंची हैदराबादवरून ऑर्डर आहे. तर ताईंच्या स्वामींची आणि पूजा साहित्याची ताईंना पूजा करून हवी आहे आणि ताईंना सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघायचा आहे. तर ताईंनी बघा कुंचन सेवेचं सगळं साहित्य घेतलेलं आहे. त्याचबरोबर स्वामींची एक फुटाची मोठी मूर्ती जशी की माझ्या देवघरामध्ये आहे तशी ताईंनी घेतलेली आहे. त्याचबरोबर ताईंनी बघा शंखचक्रनाम, स्वामींची बघा वस्त्र, एकूण स्वामींच्या फरच्या टोप्या दोन घेतलेल्या आहेत. त्यासोबत स्वामींचे वस्त्रसुद्धा घेतलेले आहेत. प्रांजल ताईंची ऑर्डर आहे. तर ताईंनी बघा सुंदर असे स्वामींचे वस्त्र घेतलेले आहेत येल्लो कलरमध्ये. त्याचबरोबर हा एक कलर घेतलाय पैठणीमध्ये, सुंदर असे दोन वस्त्र घेतलेले आहेत ताईंनी. त्याचबरोबर फरची सुंदर अशी टोपी घेतलेली आहे स्वामींसाठी, एकूण दोन घेतलेले आहेत. तर ताईंचं बघा शंखचक्र नामसुद्धा आहे ऑर्डरमधलं. त्याचबरोबर ताईंनी तुपाचा डब्बा घेतलेला आहे, बरोबर अर्धा तास चालणारा. आणि कुंचन सेवेसाठी बघा ताईंनी बांगड्या घेतलेल्या आहेत, हा कुंचन घेतलेला आहे. त्याचबरोबर जास्वंद फूल आहे, कमळाचं फूल आहे ताईंचं, एक पवळा आहे, उधळायचं फूल आहे, हळकुंड आहे, लवंग आहे. त्याचबरोबर पाच गोमती चक्र, पाच पिवळ्या कवड्या, एक मोती, अकरा अक्षदा, पंचरत्न अशी ताईंची ऑर्डर आहे. त्याचबरोबर ताईंनी स्वामींसाठी त्यांच्या त्रिशूळ, म्हणजे जसं माझी सेवा बघतात अगदी तसंच साहित्य हवं असतं, तर ताईंनी बघा सुंदर असं त्रिशूळसुद्धा घेतलेलं आहे बरं का, सेवा करण्यासाठी किंवा स्वामींच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी. तर अशी ताईंची ऑर्डर आहे हैदराबादवरून. तर ताई स्वतः शॉपला व्हिजिट करून हे पूजा साहित्य घेऊन जाणार आहेत. तर आपण स्वामींची पूजा करूया. तर आपण स्वामींची विधिवत पूजा करूया आणि ताईंच्या कुंचनची, शंखचक्रची, त्याचबरोबर ताईंनी जो त्रिशूळ घेतलाय तिचीसुद्धा स्वामींच्या कृपेने त्यांच्यासुद्धा आयुष्यामध्ये भरभराटी व्हावी आणि त्यांनासुद्धा स्वामी सेवेचा चांगला अनुभव. आणि ज्या सेवेसाठी कसं असतं, स्वामींची सेवा ही डोळस भक्ती आहे. बऱ्याचशाच ताई स्वामींची सेवा ह्यासाठी करतात की खूप काही चांगलं दिलं आहे किंवा आपल्या आयुष्यामध्ये आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपली प्रगती व्हावी आणि आपल्याला गुरु असावे. तर ताईंनी बघा सुंदर असं आपल्याकडे त्रिशूळ त्रिशूळ घेतलेला आहे ताईंनी. तर आपण त्रिशूळसुद्धा ताईंना विधिवत पूजा करून देऊया, कारण स्वामींच्या देवघरामध्ये ठेवायसाठी ताईंनी हे त्रिशूळ घेतलेलं आहे आपल्याकडं. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हम्म, हम्म. ताई इकडं स्वामी जाणार आहे, तर ताई स्वतः घ्यायला येतील तेव्हा सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर ताईंनी खूप सुंदर अशी स्वामींची मूर्ती आणि ताई सेवेमध्ये स्वामींच्या येत आहेत. तर स्वामींची कृपा ताईंवरती सुद्धा राहू दे आणि सर्वांवरती स्वामींची कृपा राहू दे ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते. त्यासोबत आपल्याकडली जी कुंचन सेवा आहे ही बऱ्याचशाच ताई करतात आणि कुंचन सेवेतून बघा कष्ट तर तुमचे असतातच प्रामाणिक, पण त्या सेवेचं फळ हे तुम्हाला लवकर मिळतं, कारण माता लक्ष्मीची सेवा आहे आणि आर्थिक प्रॉब्लेम, आर्थिक प्रश्न असतात बऱ्याचशाच लोकांच्या आयुष्यामध्ये.
तर त्यावरती माता लक्ष्मीची सेवा ही खूप प्रभावी सेवा आहे बरं का. आणि ताई कुठून कुठून सेवा घ्यायला येतात आणि सेवेचे अनुभवसुद्धा आहेत बरं का असे. तुम्ही नक्की अनुभव चेक करा, कम्युनिटीत बघा आपले व्हिडिओ. बऱ्याचशाच ताईंनी स्वतःचे अनुभवसुद्धा सांगितलेले आहेत की आधी काय होते आणि आता सेवा केल्यापासून कसे त्यांना रिझल्ट मिळतात. कारण कसं असतं, प्रत्येक सेवा ही तुमची तुमच्या सातत्यामुळं, तुमच्या विश्वासामुळंच ती फळास जाते किंवा त्याची फलश्रुती तुम्हाला मिळते. त्यामुळे तुम्ही प्रत्येक सेवेमध्ये सातत्य ठेवा. तुमच्या सेवेमध्ये तुमचं सातत्य, भक्ती आणि श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. तर अशी ताईंनी बघा सुंदर अशी स्वामींची मूर्ती आणि कुंचन सेवा आपल्याकडं घेतलेली आहे. तर असं ताई तुमच्या पूजा साहित्याची विधिवत पूजा केलेली आहे. कुंचन सुद्धा विधिवत पूजा ताईंचा केलेला आहे बरं का. काल पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती सामुदायिक कुंचन सेवा झाली. त्याचबरोबर कोल्हापूर महालक्ष्मीचा प्रसाद सुद्धा आला. तुम्ही बघितलंच आपला व्हिडिओ चालू असताना अगदी अचानक. म्हणजे कसं असतं, आपण जर मनापासून एखादी गोष्ट करतोय तर देवसुद्धा त्या गोष्टीला साक्षी असतो. कारण अचानकपणे ताई आल्या काल आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा प्रसाद घेऊन आल्या बरं का. आणि प्रसादामध्ये त्या पौर्णिमेचा त्यांनी शिरा केला होता, त्या सत्यनारायण तो सुद्धा घेऊन आले आणि पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती सर्व ताईंची कुंचन सेवा झालेली आहे विधिवत. तर तुम्ही सुद्धा ज्या ताईंना कुंचन घ्यायचं आहे त्या ताई शॉपला व्हिजिट करू शकतात. ज्यांना ऑनलाईन मागवायचं आहे त्या ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. आपलं शॉप पुण्यामध्ये आहे, चिंचवड गावामध्ये. तर तुम्ही सुद्धा शॉपला व्हिजिट करून सुंदर अशी बघा ही धनलक्ष्मी कुंचन सेवा तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता.